नमस्कार मंडळी, आई कुठे काय करते या मालिकेतून अभिनेता मिलिंद गवळी हा घराघरात लोकप्रिय झाला. यासोबतच सुचित्रा बांदेकर यांनी सुद्धा त्यांच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. आता ही लोकप्रिय जोडी लवकरच नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते. परंतु ही जोडी मराठी मालिकेतून नव्हे तर हिंदी मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास सज्ज झाली आहे. त्यांची नवीन मालिका लवकरच दाखल होत आहे. त्यांच्या या नव्या मालिकेत बरेचसे मराठी चेहरे सुद्धा पाहायला मिळणार आहेत. या अगोदर या हिंदी मालिकेची झलक लक्ष्मी निवास या मालिकेतील स्वाती देवल हिने दाखवली होती. नुकताच या मालिकेचा एक नवा प्रोमो दाखल झाला आहे. या प्रोमोमध्ये अभिनेते मिलिंद गवळी आणि अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांच्यासोबत स्वाती देवल आणि इरावती लागू असे मराठमोळे कलाकार सुद्धा दिसणार आहेत. या नव्या मालिकेचं नाव आहे मनपसंत की शादी. या मालिकेत अक्षनु महाजन आणि ईशा सूर्यवंशी ही जोडी प्रमुख नायक आणि नायिकेच्या रूपात दिसेल. ही नवी मालिका येत्या 11 ऑगस्टपासून सोमवार ते शुक्रवार रात्री 10 वाजता कलर्स TV आणि जिओ हॉटस्टारवर पाहता येणार आहे. तर आपलं मराठमोळं कुटुंब पुन्हा एकदा हिंदी मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर आपल्या मराठमोळ्या कलाकारांच्या हिंदी मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.